कृपया परमाय बापा कापा उदास मजसी धरिले प्रकोपा संसार दारुणवनी मज सांडूनिया गेला सिकै परमनिष्ठुर होनिया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आर्यनागर प्रतिष्ठान आणि या प्रतिष्ठानतर्फे आयोजित असलेली ही तुमची पदयात्रा श्री दत्त मंदिर सांगवी आणि शेंदुर्णी ते कनाशी पदयात्रा, आपलं सर्वांचं या ठिकाणी आगमन झालं. नेहमीच बाबांचं मार्गदर्शन, बाबांचं स्नेह तुम्हाला अगदी भरून भरून मिळतं आहे आणि त्या अर्थाने आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आहोत. सर्वप्रथम मी या आश्रमातर्फे, हा आपलाच आश्रम आहे, पण आज आपली भेट झाली, <laughs> त्या भेटीचं पहिलं आज मी सर्व आश्रमतर्फे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा हा जो सोहळा संपन्न होत आहे यात प्रामुख्याने आदरणीय परमश्रद्धेय आपले मार्गदर्शक श्री संस्कृत महाविद्यालयाचे प्राचार्य, आमचे मित्र, स्नेही, गुरुबंधू, आम्ही एका मुशीत तयार झालो, <laughs> आमचं बालपण आठवतं आम्हाला आणि म्हणून आजच्या भेटण्यामध्ये खूप मोठं एक वेगळेपण आहे. गेलेलं जे आठवतं ना <laughs> तर ते त्याच्यामध्ये समाधानही मोठं असतं. आदरणीय श्रद्धेय शिव्यास बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री अनिकेत दादा, आदरणीय श्रद्धेय गोपाल दादा, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आमचे आदरणीय श्रद्धेय श्री देगावकर बाबाजी शास्त्री, ज्यांचं आपण आता आबांनी जे मांडलं आपल्यासमोर, आमचे ते एक माझी भूमिका त्यांनी आपल्यासमोर मांडली, तर ते आमचे आबा आदरणीय श्रद्धेय श्री आमचे गुरुबंधू ऋषीदास दादाजी जयतकर्ण, आपण सर्व तपस्विनी आया, सर्व संतगण आणि आमच्या स्वामींवर नितांत श्रद्धा असणारे आमचे सर्व सांगवी निवासी सद्भक्त वासनिक. आता बोलण्यासारखं तुमच्याशी काय बोलावं हा मोठा गहन प्रश्न आहे, कारण आपण सर्वजण सुज्ञ आहात. आपल्याला काही नवीन सांगावं तर ते सर्व तुम्हाला जाणीव आहे त्या गोष्टीची, आणि तुम्हाला काही सांगण्याची जी वेळ आहे ती बाबा भरून भरून सांगत असतात आणि ती ते सांगण्यासारखी जी वेळ आहे ती पण आता सध्या मला तरी वाटतं की तो अवसर हा नाही आहे, पण मात्र काहीतरी आपल्या भेटीतनं काहीतरी विचार चिंतन, काहीतरी दोन शब्द प्रेमाचे एकमेकांशी बोललो पाहिजे. आणि म्हणून आज आपण पायी आलो. पदयात्रा, पदयात्रा याची व्याख्या मी दादांच्या तोंडून ऐकली बाबा सहजपणे. पहिले जे आमचे दादा होते ना, पहिले प्राचार्यजी, ते भुसावळला असताना पदयात्रा आली आणि ते म्हटले पदयात्रा, पदया आणि तरा, पद या, पद म्हणजे पायी, या आणि काय तरुण जा. ह्या संसार चक्रातून जर तरुण जायचं असेल तर पायी येणं हे गरजेचं. आता पद या तरा पायी या, पद म्हणजे दोन अर्थाने पद प्राप्त करायचं आहे आम्हाला, त्याचं नाव आहे अच्युत पद. काय पाविजे ते अच्युत पद बोलीजे माहिती ना. तर ते प्राप्त करण्यासाठी ज्याला पायी यायचं आहे ना त्याला काहीतरी प्राप्त करायचं आहे. मग पद या आणि पद प्राप्त करा. जे आपल्याला काय प्राप्त करायचं आहे, कोणत्याही गोष्टीचा एक उद्देश आपण आपल्या जीवनामध्ये उतरवत असतो. काही काही गोष्टी तर आपल्याला सहजपणे नुसत्या कराव्या लागतात, पण आपला जो उद्देश आहे, आपल्या पायी येण्याचा उद्देश एवढा नाही. लोकांचा डॉक्टर सांगतात सकाळी तुमचं मॉर्निंग वॉक करा, सकाळी फिरा, अगदी नाईलाजाने का असे ना एक एक दोन दोन तीन तीन किलोमीटर लोक फिरताना आम्ही शहरात मोठे मोठे साहेब, क्लास 1 ऑफिसर, आपली बाई पण आणि ते पण स्वतः अगदी एवढे धडधड धडधड एवढी मेहनत घेतात ते. पण त्यांचा उद्देश काय आहे की आपली प्रकृती स्वास्थ्य राहावं, आपलं नीट काम करता यावं, आपलं ऑफिसली काम करता यावं, दोन पैसे चांगले मिळवता यावे आणि प्रकृती स्वास्थ्यासाठी चालणारी ती माणसं, त्यांचा उद्देश फक्त प्रकृतीपर्यंत पोहोचणार आहे. पण आमचा पायी येण्याचा उद्देश मात्र आमचा प्रकृतीपर्यंत पोहोचणारा नाही आहे, तर आमच्या आत्म्याचं कशाने भलं होणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पायी येतो. आम्हाला देवाने सांगितलं की जीव स्वरूप कसं आहे, प्रकृतीच्या द्वारे सुख साधने देवो नपविजय नायका. सुखाच्या आश्रयाने तुम्हाला परमेश्वर प्राप्त करता येणार नाही. तर आम्ही सुखाचा आश्रय कोणता घेतो? प्रकृती संबंधाने जे जे सुख मिळतात ना त्याच्या आम्ही आश्रित होऊन जातो आणि त्याचेच आम्ही आसक्त पण होऊन जातो, त्याच्यावर आम्ही निर्भर होऊन जातो. पदयात्रा काढण्याच्या गरजा का पडून राहिल्या? आज आम्ही पदयात्रा काढतोय, मला वाटतं 80 साली कोणती पदयात्रा होती?
नाही, कोणतीच नाही.
आम्ही लहान असताना सर्व पायीच चालत होते तेव्हा.
कोणतीच नाही. सर्व पायीच होते तर पदयात्रा काम.
तेव्हा त्या परिस्थिती तशा प्रकारची होती की आमच्याकडे साधनच नव्हती. सायकल मिळाली तर फार झालं, नाही तर पायी पायीच. कसगावला जायचं आम्ही काहीदा पायी पायी, गुड्याला जायचं आहे पायी पायी.
पायी पायी.
आज आम्ही पायी पायी चालतच नाही, म्हणजे काही काम जरी असलं ना तरी आपण कुठलं तरी साधन वापरतो. आपण त्याच्या अधीन झालोय. आपण त्याच्या सुख साधनांच्या अधीन झाल्यामुळे काय झालं की आपल्याला पदयात्रा काढण्याच्या गरजा पडायला लागून गेल्या. आम्ही लहान होतो, वाघोद्याला मार्ग होता. आणि त्यावेळेला आषाढीची देवपूजा, जुन्या आज्या कोणी असतील अगदी जक्कड म्हाताऱ्या वाकड्या म्हणजे, आणि त्या बाया अशा अनेक संख्येने 25-50, भालोद ते बामनोद, भालोद ते सांगवी, सांगवी ते न्हावी, न्हावी ते फैजपूर, सावदा, वाघोदा, आम्हाला रस्त्याने मुंग्यांसारखी लाईन दिसायची. तेव्हा पायी पायीच जायचं देवपूजा करायला, आषाढीची देवपूजा करायला. कुठल्याही गाड्या, आज आपण गाड्यांच्या रांगा बघतो तेव्हा माणसांच्या रांगा त्या सगर, सगर म्हणजे शेतातले पायवाटीचे रस्ते, ते तेव्हा वापरले जायचे. आणि अक्षरशः पावसाची झिमझिम वरून चालू, आणि अशा वेळेला पायी प्रवास आपण करत होतो. तर आपलं जे पद पावण्याचं म्हणजे आम्हाला जे काही प्राप्त करायचं जे साधन आहे, स्वामींनी आम्हाला ज्ञान दिलं, पण मात्र आचारसंहिता सांगितली. आचारसंहितेमध्ये सर्वात आधी अटन सांगितलं. अटन म्हणजे फिरणं. आणि आज आपल्याला पदयात्रेच्या द्वारे आपल्याला ते अटन आपल्या जीवनामध्ये ऍड करावं लागतंय. आज बाबांनी सिंदुर्णीपासून म्हणजे मला वाटतं वर्षभर आपल्याला ती ह्या उशिरा का असेना पण आपल्याला त्याची गरज वाटायला लागली. पण आपल्याला सर्वच काही मिळतं, प्रकृती पण चांगली राहते, पण आपल्याला प्रकृती हा आपला उद्देश नाहीये. आपल्याला परमेश्वर प्राप्त करायचा आहे, परमेश्वर शोधायचा आहे. आणि म्हणून आम्ही एरवी आम्ही स्थानयात्रा आता गाडीने करून राहिलो, म्हणजे आम्ही त्या सुख साधनांच्या आहारी गेलो, मात्र त्याच्यातून आम्ही निघालो पाहिजे. आम्हाला त्याची जाणीव झाली की हे सुख साधनं आम्हाला प्रकृतीचं स्वास्थ्य सुद्धा देऊ शकत नाही. आणि म्हणून जर प्रकृतीचं जर स्वास्थ्य पाहिजे असेल तर आपल्याला पायीच चालावं लागेल. आणि प्रकृती जर स्वास्थ्य नसेल तर आपण धर्मच काय, आपण कर्मही आपल्याला साध्य होत नाही आणि धर्मही आपल्याला साध्य होत नाही. धर्म जर साध्य करायचा असला तर पायी येणं हे अनिवार्य आहे. वर्षातनं एकदा, मी तर म्हणतो हे तुम्ही 4-5 दिवस हळूहळू वाढवा, 10 दिवस करा. आता आपल्या महाराष्ट्रभर मोठमोठ्या पदयात्रेचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे. आता रात्री 700 लोक इथे मुक्कामी होते आणि नांदेड जिल्ह्यातून. म्हणजे असं अलीकडे जो आपण पदयात्रेचा आम्हाला विषय येतो किंवा पदयात्रा कशा, पदयात्रेचं नियोजन, पदयात्रेचे खरे निर्माते आदरणीय परमश्रद्धेय महंत श्री हंसराज दादाजी, त्यांनी पहिले आटन केलं, म्हणजे पायी आटन केलं, स्थानं केली आणि त्या स्थानांचा क्रम लिहून स्थानपोथी निर्माण केली, स्थान दर्शन नावाचं हे निर्माण केलं. आणि त्यांनीच बघितलं की ह्या स्थानक्रमाने आपण गेलो पाहिजे. पण आणखी हा एक मुद्दा आहे, आमचा जो तेव्हाचा वर्ग होता ना, शेतकरी पण पायी चालत होते आणि भिक्षुक पण पायीच चालत होता. आता भिक्षुक पण पायी चालत नाही आणि शेतकरी सुद्धा पायी चालत नाही. म्हणून आम्हाला पायी सकाळी एक तर फिरायला सांगतात डॉक्टर, 2-2 3-3 किलोमीटर चला, रस्त्यात एखादा गाडीवाला ठोकून देतो सकाळी.
ते विचित्रपणाच आहे तो, म्हणजे तो एवढा. पण आपल्याला तिकडे न जाता आपल्याला पायी येण्याचं खऱ्या अर्थाने चीज तर आपल्याला आपल्या देवाने जे सांगितलं आहे तर त्या प्रत्येक नुसतं पायी यायचं. आणि पायी येताना सुद्धा हाही आपला उद्देश नको पाहिजे की मला माझी प्रकृती ठीक करायची आहे, मला माझा देव कसा भेटेल आणि मी सुख साधनांचा त्याग कसा करेल. मी घरी राहतो, मी एसीमध्ये राहतो, मी रोज गरम पाण्याने आंघोळ करतो, मी रोज गाडीमध्ये फिरतो, पण मी माझ्या देवासाठी काही आयुष्यातले काही दिवस जर मी काढले तर वाटेने मी पायी चालेल, चप्पल तुटून गेली तर बिना चपलीने चालेल, पण मी चालेलच. म्हणजे मी तो प्रयत्न जर केला तर हळूहळू हळूहळू आपल्याला आपलं जे साधना आहे, आपली परमेश्वराला देवाला आपल्याला अनुसरायचं आहे आणि हळूहळू हळूहळू आपल्याला प्रत्येक गोष्टीपासून वजावायचं आहे, तर ती शक्ती आपल्याला मिळते. याच्यातून धर्म आचरण करण्याची शक्ती आपल्याला मिळते. आपण स्थान वंदन करतो, प्रसाद वंदन करतो, भिक्षुकाची भेट घेतो, वासनिकाची भेट घेतो, याच्याशिवाय आपल्याला परमेश्वराला भेटण्याचं साधन दुसरं नाही आहे. आणि परमेश्वर जर प्राप्त करायचा असेल तर या साधनाच्या शिवाय परमेश्वर प्राप्तच होऊ शकत नाही. या साधनावर आपलं प्रेम निर्माण झालं पाहिजे. देवाने प्रीती सांगितली, प्रीती विषय होईल म्हणजे तुम्ही अच्युत गोत्रे किंवा तुम्हा परस्परे परमप्रीती व्हावे की, म्हणजे आपल्याला आपली परमप्रीती वाटली पाहिजे, आपले सर्वे निघून गेले पाहिजे, आपल्या मनातले सर्वे जे दुष्परिणाम आहे, जे व्हायरस आहे ते सर्वे निघून गेले पाहिजे. आणि आपला धर्मातला अगदी नामधारक काशीना तो माझा देवाचा आहे, देव दुर्लभ की देवा ते आठविता दुर्लभ. मादाईसाचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे की मादाईसानी त्या लेकराला बघितलं तर शेजारच्या तपस्वीने म्हणतात की या मुलाला तुम्ही का घेतलं, तर ते म्हटले अरे म्हणजे त्याच्या मुखी माझ्या देवाचं नाव ऐकलं मी आणि तो देव तर दुर्लभ आहे पण माझ्यासाठी तर देवाला आठवण करणारा सुद्धा दुर्लभ आहे. आपल्याला हा सन्निधान धर्म दिला का बरं? आपण लायबल नाहीये, आपण सन्निधानाच्या लायक नव्हतो म्हणून आम्हाला ज्ञान तर झालं पण आम्हाला परमेश्वर नाहीये. मग आम्हाला परमेश्वर कसा भेटेल? तर त्याच्यासाठी आपल्याला सांगितलं की तुम्हाला साधनाच्या द्वारे ज्ञान प्राप्त करून तुमच्या साधनाच्या द्वारे तुम्हाला परमेश्वर प्राप्त करता येईल. नित्य की निमित्त की आम्हाला आचार सांगितला तर निमित्त विधीला आम्ही थोर मानलेला आहे. एकट्याचं आचरण आहे अस्थिपरीचं. आता तुमच्यासाठी म्हणून बोलतो, तुम्ही ते समजू शकता म्हणून तुमच्यासमोर तो विषय घेतो की नित्यविधी जे अटन विजन भिक्षा भोजन जे आहे तो एकटा करू शकतो, पण त्याच्याही पेक्षा संघ संघात भेट सुसरशा या गोष्टीला आपल्याला निमित्त विधीचं महत्व आणि ती परंपरा आपल्या या महानुभाव पंथामध्ये मोठमोठे जे अभिषेक बिडकर बाबांनी खिसपुरी का करावी, त्यांच्याकडेच ती काय यावी, पंथाचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे, म्हणून त्यांना एक मापदंड दिला जायचा की तुम्ही दर 3 वर्षाला खिसपुरी केली पाहिजे, सर्व पंथ एकत्र केला पाहिजे. आणि ही परंपरा आहे. आणि त्या परंपरेचाच कुठेतरी आम्हाला तिकडे मनाला वाटलं की आपण या पद्धतीनं काही करू शकतो का. मंदिराचं उद्घाटन तर सहजही केलं असतं, पण उद्घाटनाचं निमित्त आहे, पण ते छोटं मोठं का असेना पण आपल्याला काही छोटा कार्यक्रम करावाच लागतो. म्हणून आम्ही ते करता करता आम्ही बाबांना भेटलो, म्हटलं कार्यक्रम एक नुसतं मंदिर उद्घाटन करण्याऐवजी खिसपुरी ॲड करू. खिसपुरी जर ॲड झाली तर मला मदत होईल आणि दोघांच्या संगनमताने कनाशीला जर कार्यक्रम झाला तर चांगल्या रणाईच्या ऐवजी कनाशीला कार्यक्रम होईल, तर येणाऱ्या जाणाऱ्यांना लोकांना स्थान नमस्कारण्याचाही लाभ होईल. इथे एक वेगळं रूप आहे, कनाशीला येण्यामध्ये प्रत्येकाला समाधानही वेगळं आहे. मग त्यांना ते आम्ही ते कानावर घातलं, ते बाबा म्हणे अगदी चांगली गोष्ट आहे. पण आमचा नंतर असा विचार झाला, आम्ही जेव्हा मीटिंग घेतली आणि सर्वांनी सांगितलं की खिसपुरी मंदिर उद्घाटन कार्यक्रमासाठी एवढा आपला निधी खर्च होणार आहे, एवढा आपलं बळ खर्च होणार आहे, ते 3 दिवसाचा कार्यक्रम राहील आणि एवढा खर्च जर करतोय तर आपण पोथी का घेऊ नये. म्हणून आमच्या त्या पोथी पण मग म्हटलं काय हरकत नाही, सर्वांची जर इच्छा असेल तर आपण पोथी घेऊ. पण हे पोथी किंवा खिसपुरी महोत्सव हे होतात का? खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्र येण्यासाठी तो एक प्रकारचा विधी आहे. आणि म्हणून आपण हे आयोजन यावर्षी आयुष्यात मला आजपर्यंत कधी आम्ही असा मानस कधी केला नाही, पण आता केलाय, याच्या भविष्यात परत कधी करू असाही नाही. पण मात्र तो मानस जर पूर्ण करायचा असेल तर तो एकट्याचा काही एकट्याने ठरवलं, पैसे जरी असले तरी कार्यक्रम होत नाही आणि नुसते माणसं जरी असले तरी कार्यक्रम होत नाही. दोन्ही गोष्टी एकत्र पाहिजे. ज्याच्याजवळ जातो त्याच्याजवळ देण्याचा भाव असला आणि पैसे नसले तर तो काय करणार, तो म्हणेल मी सेवा करेल. पण ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे जर आम्ही म्हटलं याचक बनून गेलो, आम्ही अहंकारी बनलो पाहिजे की नाही, आम्ही जाऊ सर्वांजवळ जाऊ आणि आम्हाला तर सर्वांना एकत्र करायचं आहे. आणि हे सर्व करून घेणारा आपण निमित्त देव म्हणतात तू उभा ठाकला पुढे, तू उभा राहा, सर्व सहाय्य होईल. आणि आज बघा ही गोष्ट आम्हाला सांगवीला येऊन बोलायची आणि देवाने तुम्हाला इथे पाठवून दिलं. हा योग कोणी जुळवून आणला आम्हाला नाही माहिती, आता अचानकपणे आमच्या डोक्यात सुद्धा नाही. आणि आपला आज ही चर्चा आपण जी सांगवीला करायची तर देव म्हणतात तू नको सांगवीला जाऊ, ती मंडळीच तुझ्याकडे येणार आहे, तेव्हा तुम्ही बोलून घ्या. म्हणजे आम्हाला हा विषय जेव्हा आम्ही येऊ सांगवीला तर आम्हाला तो सोपा जाईल, कारण तो सर्वांना श्रुत असेल. आणि म्हणून आबांनी कळकळीने तो तुमच्या समोर मांडला. वास्तविक असं मांडण्याची ही जागा नाही. आज तुमचा समारोप आहे. आज खऱ्या अर्थाने तुमच्या मनाच्या ठिकाणी एक उदासपण येणार आहे आणि आलंच पाहिजे. आज 4 दिवस आम्ही एकत्र होतो, आता आम्ही घरी जाणार आहे.
आता आम्ही दूर दूर जाऊ. आम्ही जे एकत्र दिवसभर राहतो तो प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी राहणार आहे. आमच्या भेटीमध्ये अंतर पडणार आहे. आमच्या धर्माचं जे साधन आहे ते आमच्यापासून दुरावणार आहे. आणि वास्तविक खऱ्या अर्थाने हा समारोप आम्हाला पीडाकारक वाटलाच पाहिजे आणि दुःख झालं पाहिजे, गुण आठवले पाहिजे की ही माई माझ्यासोबत होती, मी तिला काही चांगली बोलली नाही 3 दिवस, पण मात्र माझं चुकलं. ते जाऊन एकमेकांना म्हटलं पाहिजे की मनातला तो भाव काढून टाकला पाहिजे की म्हणजे हा एक भाव आहे. हा समारोपाच्या दिवशी एक मोठं होणारं, एक मनाला होणारं एक दुःख आहे. आणि दुःख का असेना पण देवाने आम्हाला हा योग आणून दिला, आमच्या पदरात काहीतरी पडावं ही भविष्याविषयीची अपेक्षा आम्ही बाळगतो. आणि वास्तविक बोलतच राहील मी, पण जास्त वेळ न बोलता मी माझं शिल्लक ठेवेल. परत भविष्यात जर योग आला तर अवश्य आपण बोलू. मात्र आज आपला जो हा भेटीचा जो योग आणून दिला बाबांनी, तर अतिशय आम्ही बाबांचे ऋणी आहे की तुम्हाला सर्वांना एकत्र आणलं. तुमची आम्ही एक चाक फिरताना एक जागेवर उभं राहतो. <laughs> म्हणजे काही आहे की नाही, एक घट्या असतो ना चक्कीचा, एक फिरतो आणि एक काही फिरत नाही. तर फिरणारा जो असतो त्याचा लाभ तो न फिरणाऱ्याला आपोआपच होतो, म्हणजे त्याची भेट होत राहते. तशी तुम्ही फिरत फिरताय, आम्ही मात्र जागेवरच आहे. आम्हाला आपोआप त्याचा लाभ झाला. तर आम्ही निश्चितच तुम्ही धन्यवादाला पात्र आहात. तुम्ही हा योग मला आणून दिला आणि असा परत परत येवो. आणि आपल्या जीवनातले साध्य आहे, आपण खूप दुर्मिळ आहे. शेवटी शेवटी मला एक गोष्ट सांगायची आहे की देव म्हणतात विरळा विरळा नांदे असं सांगतात. ते सोपं नाही आहे. आज जगाच्या पाठीवर अनेक विचारांचे, अनेक धर्मांचे पगडे, अनेक मार्गाने लोक चालतायत, पण जो सिद्धांत आम्हाला मिळालेला आहे जरा शोधून पाहिला ना तर आपला सिद्धांत जगात कुणाच जवळ नाही आहे. ही खूप मोठी परमेश्वर आणि ते भाग्य मात्र सर्वांना नाहीये. याचा अर्थ आम्हाला वाटतं की खूप साऱ्या जगाने आमचा पंथ घेतला पाहिजे, आमची खूप पब्लिक झाली पाहिजे, मोदीने आम्हाला विचार, हे या भानगडीत आपण पडायचं नाही. आमच्या आत्महिताचं आम्हाला मिळालं ते जगात कुणालाच मिळालेलं नाही, ते समाधान आम्हाला आहे. आणि आमच्या साध्याविषयीचे मात्र नेहमी असं जे मिळालेलं आहे ना ते आम्ही त्याचा कधीही वाया जाऊ देणार नाही. आमचं जीवन, आमच्या जीवनाचा यथार्थपणे उपयोग करू. खऱ्या अर्थाने आपल्या जीवाजवळ पोचण्याचं साधन जे आम्हाला देवाने दिलंय, जे ज्ञान दिलंय, जीवाला जीवच कळत नाही, कोणत्या शास्त्रालाही कळत नाही. जे जगातले अनेक धर्मपंथ असतील, कोणाच्या धर्माचे आम्हाला त्यांना उचनीत लेखायचं नाही आहे, पण आम्हाला जे समजतं ना त्याचं समाधान मात्र आम्हाला कोणत्याच धर्म देऊ शकत नाही. एवढं समाधान आम्हाला आमच्या स्वामींच्या ज्ञानाने दिलेलं आहे. आणि तुम्ही तर अत्यंत भाग्यवान आहात, बाबांसारखे बाबा मिळाले. दात असती तिथं चणे नाही, चणे असती तिथं दात नाही. ऐकणारे आहे त्यांना सांगणारा नाही, सांगणारा आहे तिथे ऐकणारे नाही, पण मात्र इथे सांगणाऱ्या ऐकणाऱ्यांचा योग जर असेल तर दुग्ध शर्करा योग आहे. हे सांगवीकरांचं अत्यंत खूप मोठं भाग्य आहे.
तर आता तुम्हाला ह्या समारोपाकडे जायचं आहे. तुम्ही माझे वाढवलेले जे दोन शब्द आहे ते प्रेमाचं नेहमी अपेक्षा ठेवून मी या ठिकाणी थांबतो. सर्वज्ञ श्री.